नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेत आता आपल्याला पाहायला मिळते की नवीन नवीन गोष्टी आता अर्जुन शोधून काढतोय आणि याच भीतीने जे आहे ते नागराज, अर्जुन, प्रिया सगळेजण खूप घाबरलेले आहेत. आता हे सगळे मिळून प्लॅन करतात की पहिल्यांदा त्यांनी प्लॅन केला की सायलीला अडकवायचं, पण सायली अडकली नाही, कारण की अर्जुनने तिला नीट मस्त सोडून आणलं, त्यामुळे यांचा तो देखील प्लॅन फेल गेला. तर आता अर्जुन जे आहे ते नवनवीन गोष्टी उकरण्याचा प्रयत्न करतोय, जुन्या गोष्टींमध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय आणि त्याचमुळे आता सगळेजण खूप घाबरलेले आहेत. आणि याचमुळे आता सगळेजण विचार करतात की आता अर्जुनचं काहीतरी केलं पाहिजे. आणि आता यांनी चौघांनी मिळून जे आहे ते अर्जुनला मारण्याचा प्लॅन केलेला आहे. मित्रांनो, आता अर्जुनला जे आहे ते हे चौघजण मिळून जे आहे ते गुंड पाठवणार आहे आणि मारण्याचा प्लॅन करताय, जेणेकरून अर्जुन जे आहे ते यांच्याबद्दल आणखी काही पुरावे शोधू शकणार नाही. तर मित्रांनो, आता अर्जुन कसं या सगळ्यातून सुटेल, सायली कसं अर्जुनला या सगळ्या गोष्टींतून वाचवेल, कारण की हे लोक जे आहेत ते खूप डेंजर आहेत आणि हे कधीही काहीही करू शकतात, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. त्यामुळे आता सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला आहे. आणि आता मित्रांनो, यांनी अर्जुनला मारायचा प्लॅन केलाय, पण अर्जुन कसा स्वतःला स्वतःचा बचाव करेल, सायली कसं अर्जुनला ह्या सगळ्यांच्या प्लॅनमधून वाचवेल, हे सगळं पाहणं खूप रंजक असणार आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.